आमच्या आदरणीय मुख्याध्यापिका मॅम यांनी संपूर्ण शाळेचा विद्यार्थ्यांचा उंचावणारा झेपावणारा आलेख मोजक्या शब्दात आपणासमोर मांडला. यानंतर थोडं ज्या विद्यार्थ्यांनी विशेष कर्तृत्व केलेलं आहे, जे मॅमने उल्लेख केला त्या पद्धतीनं विशेष बक्षीस रमाकांत रामराव पाटीलतर्फे जिजाबराव रमाकांत पाटील स्मरणार्थ आठवीतून सर्वोत्कृष्ट विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी हे पारितोषिक आहे. हे पारितोषिक विजेते आहेत भूमिका गोपाळ चौधरी आणि भूमिक सतीश पाटील. आलेत का विद्यार्थी? भूमिका गोपाळ चौधरी. मी आदरणीय श्री शशिकांत वडोदकर साहेब, प्रशासकीय अधिकारी के सी सोसायटी यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थिनीला हे पारितोषिक देऊन तिचं कौतुक करावं, अभिनंदन करावं. धन्यवाद सर. भूमिक भूमिक सतीश पाटील, बसून घ्या सर. यानंतर A T Zambare माध्यमिक विद्यालयातील इयत्ता पाचवीपासून तर दहावीमध्ये सर्व क्षेत्रांमध्ये ज्यांनी चमकदार वि कामगिरी केलेली आहे असे गुणवंत आदर्श विद्यार्थी हे पारितोषिक यावर्षी प्रदान होत आहे. इयत्ता दहावी ब मधील विद्यार्थिनी सृष्टी विशाल कुलकर्णी. माननीय डॉक्टर कल्पना चव्हाण मॅडम यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थिनीला हे पारितोषिक देऊन तिचं अभिनंदन कौतुक करावं. आदर्श विद्यार्थिनी सृष्टी विशाल कुलकर्णी. श्री डी पी चौधरी यांच्यातर्फे पुरुषोत्तम नामदेव चौधरी यांचे स्मरणार्थ शालेय उत्कृष्ट विद्यार्थी विद्यार्थिनी आणि विद्यार्थी आहे दामोदर धनजय धनंजय चौधरी. माननीय कल्पना चव्हाण मॅडम यांना पुन्हा विनंती करतो की या विद्यार्थ्याला हे आदर्श विद्यार्थ्याचं पारितोषिक, ट्रॉफी आणि अभिनंदनार्थ दिलेली रक्कम त्याला प्रदान करावी. धन्यवाद मॅम. नंतर यासोबतच एक गुणवंत विद्यार्थी आहे अर्णव दिनकर पाटील. याने पुण्यातील M Prakash institute M P I सहावीत असताना आठवीची परीक्षा त्याने क्रॅक केली, दहावी रँक मिळवली, शंभरपैकी पंच्याऐंशी गुण त्याने मिळवले.
त्यानंतर third science techno festival Nokha Rajasthan येथे तिसरा क्रमांक पटकवत ब्रांज मेडल त्याने मिळवलं. आणि सर्वात विशेष म्हणजे ऑल इंडिया टॅलेंट एक्झाम दोन हजार तेवीस चोवीस त्याने क्रॅक करून ऑल इंडिया रँक सातशे बहात्तर त्याने प्राप्त केली. सत्तर टक्के स्कॉलरशिप याला या संस्थेकडून मिळालेली आहे. अशा या गुणवंत ज्ञानवंत विद्यार्थ्याचं अभिनंदन कौतुक आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रवीणचंद्र जंगले सर यांनी करावं त्यांना विनंती करतो. अर्णव दिनकर पाटील,
मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला हे आवडेल की हा जो विद्यार्थी आहे, हा विद्यार्थी आत्ता ॲलन या इन्स्टिट्यूटमध्ये देशातल्या, इथेच थांब, देशातल्या वीस विद्यार्थ्यांची जी निवड झालेली आहे ॲलन अकॅडमीमध्ये, त्या वीस विद्यार्थ्यांमध्ये हा आहे. आज त्याचे वडील कोटाला आहे. त्यांनी मला सकाळी कोट्याचा व्हिडिओ टाकला की मॅडम कसं इन्स्टिट्यूट आहे, कसं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायला खूप आणखी आवडेल की आपल्याला अपेक्षा असते की माझा मुलगा जर त्या क्षमतेचा असेल तर माझ्या मुलाचा नंबर I I टीला लागावा, सी ओ ई पीला लागावा, व्ही जे टी आयला लागावा. हा प्रशिक्षण तर I I T J double ईचं ॲडव्हान्सचं घेतोय, पण ह्याचं एम काय आहे बघा. मला सगळ्या मुलांना हे सांगायचं आहे, आपण ध्येय किती उच्च कोटीचं ठेवावं. त्याचं ध्येय काय आहे की जगातली जी सर्वात मोठी इन्स्टिट्यूट आहे टेक्नॉलॉजीची, Massachusetts Institute of Technology M I T America, ही जगातली एक नंबरची इन्स्टिट्यूट आहे. या इन्स्टिट्यूटमध्ये माझा इंजिनिअरिंगला नंबर लागावा हे ध्येय त्याचं आहे आणि यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खूप अभिनंदन. वारा वाहून गेला तरी पानांची सळसळ कायम असते, पाणी वाहून गेलं तरी जमिनीची ओल कायम असते, कापूर जळून गेला तरी करंड्यातला सुगंध दरवळत असतो. त्या पद्धतीनं आजचा हा क्षण अर्णवला आयुष्यभर प्रेरणा देणारा असेल अशा शुभेच्छा त्याला देऊया. यानंतर मनीषा राजेंद्र जयकर मॅडम यांना आमंत्रित करतो. जळगाव जिल्हा माध्यमिक मुख्याध्यापक संघ जळगाव यांच्याद्वारा आयोजित निबंध स्पर्धेमध्ये स्वच्छ भारत एक दिवा या विषयावरती जिल्हाभरातील शिक्षकांच्या या स्पर्धेमध्ये मॅम यांनी तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. आदरणीय मनीषा जयकर मॅडम यांचं स्वागत आणि अभिनंदन. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या ॲडव्होकेट कल्पना चव्हाण मॅडम यांनी स्वागत करावं, अभिनंदन करावं त्यांना विनंती करतो.
धन्यवाद मॅम, आपण बसून घ्यावं. आणि आमच्याच शिक्षक बंधूंचं स्वागत अभिनंदन करण्यासाठी आधी त्यांच्या कर्तृत्वाची यशोगाथा मी आपल्यासमोर मांडतो, कारण ती खूप लांबलचक आहे, परंतु मी कमी शब्दांमध्ये ते सामावण्याचा प्रयत्न केला आहे. मायक्रोसॉफ्ट इनोव्हेटिव्ह एज्युकेटर एक्सपर्ट, शालेय कामकाजात संगणकाचा उपयोग प्रभावीपणे करणाऱ्या तंत्रस्नेही शिक्षकांना मायक्रोसॉफ्टतर्फे जागतिक स्तरावर हा पुरस्कार मिळतो. विजेत्यांना पंधरा शैक्षणिक सॉफ्टवेअर विथ लायसन्ससह मिळतात आणि सलग पाचव्यांदा यावर्षी हा पुरस्कार पटकावणारे आहेत. अर्थातच मॅमने ज्यांचा उल्लेख केलेला आहे आदरणीय महेंद्र सोनजी नेमाडे सर. पुन्हा एकदा त्यांची दुसरी यशोगाथा. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परि प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडून दरवर्षी नवोपक्रम स्पर्धा आयोजित केली जाते. यावर्षी चित्रकलेच्या माध्यमातून विज्ञान विषयाचं गृहपाठ या विषयावरच्या नवोपक्रमाला माध्यमिक विभागातून जिल्हा स्तरावरती प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आहे, त्याबद्दलही. नंतर ए टी झांबरे माध्यमिक विद्यालयाचं आदरणीय कल्पना चव्हाण मॅडम, अपार आय डीचं काम नव्याण्णव पर्सेंट, मला वाटतं जळगाव जिल्ह्यातील ही एक पहिली शाळा असू शकते कदाचित, याचं सर्व श्रेय आदरणीय नेमाडे सर यांना जातं. बी एल ओचं काम करून सुद्धा ह्या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत. आणि सोबतच पुढील शैक्षणिक वर्षात टी व्हीवरील पी एम ई ई विद्या चॅनलवरती प्रसारित होणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमांसाठी आणि दीक्षाच्या ॲपवरील शैक्षणिक व्हिडिओ ॲपच्या निर्मितीसाठी सुद्धा सरांची निवड झालेली आहे. अशा बहुगुणी असामान्य गुणी कला साहित्य संगीताची आवड असणाऱ्या आमचे आदरणीय महेंद्र सोनजी नेमाडे सर यांना मी आमंत्रित करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण जंगले सर, आपण सरांचं सत्कार करावा. सोबत आदरणीय डॉक्टर कल्पना चव्हाण मॅडम, माननीय श्री शशिकांत वडवटकर साहेब, प्रशासकीय अधिकारी के सी सोसायटी, या सर्वांच्या माध्यमातून आदरणीय महेंद्र सोनजी नेमाडे सर.
यानंतर पुढील सत्कारार्थी आहेत आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक, जे या ठिकाणी आपल्या सूत्रसंचलनातून शब्दांची माळ गुंफत चालत आहेत, असे आदरणीय निर्मल चतुर सर, ज्यांनी भगीरथ स्कूलतर्फे आयोजित जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत माध्यमिक गटातून प्रथम प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रवीण जंगले सर यांना विनंती करतो की सरांना शाल आणि बुके देऊन सरांचं या ठिकाणी कौतुक करायचं आहे.
आदरणीय निर्मल चतुर सर, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून सरांचं या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचे आभार, धन्यवाद.